बाबा, खमंग म्हणजे काय?
याला म्हणतात खमंग गोकुळ तुपातलं.
खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
युवराज मोठे सर आपल्यासोबत आहेत. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की सागर किनारपट्टीवर होणाऱ्या प्रदूषणाबद्दल आपण काय सांगाल?
सध्या पृथ्वीचं एकंदरीत भूपृष्ठाचं वर्गीकरण पाहता तर 71% भूभाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि 29% भूभाग हा जमिनीचा आहे. आणि 71% भूभाग जे पाण्याने व्यापला त्या सागरी भागाचं प्रदूषण हा सध्या ऐरणीचा विषय असलेला आहे. म्हणजे सागरी पृष्ठभागावर सागरामध्ये पण विविध प्रकारचे जीवजंतू असलेले आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक जे काय आहे तीच प्लास्टिक सध्या सागरामध्ये असले गेलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचा परिणाम हा प्रामुख्यानं सागरी सजीवसृष्टीवर झालेला आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे पर्यावरणाची मोठ्या प्रमाणामध्ये हानी होत आहे. त्याचबरोबर असे अनेक घटक आहेत की ज्या घटकामुळे सागरी प्रदूषण जे काय ते सध्या मोठ्या प्रमाणात वाढेल. किनारपट्टीचं जर आपण बघितलं तर नक्कीच प्रदूषणामध्ये प्रामुख्यानं प्लास्टिकनं भरलेला आपल्याला म्हणजे सागरी पर्यटन स्थळं हे प्रामुख्याने विकसित झालेलं आहे. त्या ठिकाणी प्रचंड लोक त्या ठिकाणी भेट देतात आणि प्लॅस्टिकचा वापर ते पाण्याच्या बाटलीला असतील, आणखी काय प्लॅस्टिकचं असेल ते त्यामध्ये तिथल्या तिथं टाकतात आणि त्याचा परिणाम तिथल्या सजीवसृष्टीवर झालेला आहे. म्हणून सागरी किनारपट्टीचं संवर्धन करणं नक्की गरजेचं सध्याच्या काळामध्ये बनलेलं आहे.
काही दिवसांपूर्वी जे वातावरणामध्ये बदल होऊन जी थंडी वाढलेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वातावरणामध्ये सध्या हा थंडीचा ऋतू असलेला, हिवाळा थंडीचा ऋतू आहे आणि अचानक थंडी वाढली याचं कारण असं की उत्तरेकडील प्रदेशामध्ये, त्यामध्ये हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, या हिमालयामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बर्फवृष्टी आहे आणि बर्फवृष्टी असल्यामुळे उत्तरेकडून दक्षिणेकडे शीत जी काय लहरी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाहत असली गेलेली आपल्याला दिसून येतात आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्राला हुडहुडी भरणारी थंडी आपण अनुभवायला लागलेला आहे. मध्यंतरी थंडी थोड्या प्रमाणामध्ये गायब झालेली होती. त्याचं कारण असं होतं की अचानक जी काही चक्रीवादळ निर्माण झालं आणि त्या चक्रीवादळामुळे प्रामुख्यानं ढगाळ वातावरणाची स्थिती निर्माण झाली. काही भागामध्ये दक्षिणेकडील राज्यामध्ये पाऊसही मुसळधार झालेला, म्हणजे हिवाळ्यामध्ये मुसळधार पाऊस कधी पडत नाही, परंतु वादळामुळेच, मिचॉंग चक्रीवादळामुळे हिवाळ्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडील राज्यामध्ये तामिळनाडू या ठिकाणी मुसळधार पाऊस पडला गेलेला आपल्याला पाहायला मिळते. काही प्रमाणामध्ये बाष्प हे प्रामुख्यानं हवेमध्ये होते आणि थोड्याफार प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं होतं, परंतु पुन्हा एकदा सध्या हवामानामध्ये बदल झाला आणि बर्फवृष्टी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली आणि पुन्हा एकदा थंडीला सुरुवात झाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 10 ते 12 वर्षाचा आपण ज्यावेळी थंडीचा आकडेवारी आपण अभ्यासतो तेव्हा असं लक्षात येईल की एकंदरीतच थंडीचा पॅटर्न हा पूर्ण बदललेला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. काही ठिकाणी टेम्परेचर हे 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी महाराष्ट्रामध्ये आले गेलेलं आहे. महाबळेश्वर या ठिकाणी सगळ्यात कमी तापमानाची नोंद झाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. मुळात ते थंड हवेचं ठिकाण आहेच, परंतु आणखीसुद्धा मिनिमम तापमान जे काही की तिथलं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत यावर्षी थंडी एकंदरीत एक महिना म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये शिफ्ट झाली असं मला वाटतंय की कारण ऋतुमानामधील होणारे जे काही बदल आहेत हे बदल यासाठी कारणीभूत आहेत.
हवामानामध्ये बदल होत आहेत, त्याच्यावरती तुमचं मत काय आहे?
हवामानामध्ये बदल वेगवेगळ्या कारणाने झाले गेलेले आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे मान्सूनमधील बदल, मान्सूनचा जो काही बदल असेल हा बदललेला आपल्याला पाहायला मिळतो की साधारणपणे 1 जूनला केरळच्या किनारपट्टीवर मान्सूनचं आगमन होत असते, परंतु हवामानामध्ये बदल झाल्यामुळंच मान्सूनचं आगमनसुद्धा वेळानं होत असले गेलेलं आपल्याला पाहायला मिळते.
आपण ज्यावेळी झाडं लावतो, झाडं लावल्यानंतर त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे?
मुळात आपण फक्त 5 जून पर्यावरण दिन ज्या दिवशी असतोय त्या दिवशी सेल्फी काढण्यासाठी झाडं लावतोय असं माझी भूमिका आहे. म्हणजे शालेय स्तरावर, महाविद्यालय स्तरावर सातत्यानं झाडे लावा, झाडे जगवा ह्या प्रकारची एक उपक्रम अतिशय चांगला उपक्रम आहे. परंतु अलीकडे नुसती झाडं लावली जातात, परंतु एकदा झाड लावल्यानंतर त्याची देखभाल जी करायची असते त्या देखभाल करण्याकडे आपण लक्ष देत नाही. आणि खऱ्या अर्थाने किमान शालेय जीवनामध्ये एक तर झाड आपण जर लावलं आणि त्याची देखभाल जर केली तर नक्कीच फायदा होईल असं मला वाटतंय. आणि तशा पद्धतीनं आपण लावलेल्या झाडाचे रक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा आपण घेणं गरजेचं आहे. पण खऱ्या
हवामानातून का बदल आला?
सध्या आपल्याला माहीत आहे की हवामानामध्ये सध्या सातत्यानं बदल होताना असं दिसतोय. नेहमी आपण या वर्षभरामध्ये अनुभवतोय म्हणजे सातत्यानं 12 महिने पाऊस चालू आहे. त्याचबरोबर ऑक्टोंबर हीटसारखा ऑक्टोंबर हीट सध्या जाणवत नाही. थंडीचं प्रमाण पण कमी जास्त होते. अवकाळी पाऊस जे काय आहे, अवकाळी पाऊस हे आपल्याला सातत्यानं पाहायला मिळते. म्हणजे चक्रीवादळाची निर्मिती ही प्रामुख्यानं बंगालच्या उपसागरामध्ये होत आहे. अरबी समुद्रात सुद्धा चक्रीवादळाची निर्मिती होत आहे आणि त्याचाही परिणाम प्रामुख्यानं हवामानावर झालेला आपल्याला दिसतोय.
पर्यावरणाचे महत्त्व आजच्या पिढीला तुम्ही कसे सांगाल?
पर्यावरणाचे महत्त्व आजच्या पिढीला सांगत असताना स्वतः सर्वप्रथम पर्यावरण रक्षणाचे आपण स्वतः कशा पद्धतीने जबाबदारी घेतोय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ आपण जर ठरवलं म्हणजे महाविद्यालय स्तरावर असेल, शालेय स्तरावर सातत्यानं आपल्याला असं सांगितलं जाते की झाडे लावा, झाडे जरा जगवा. परंतु खरंच आपण झाडे लावतोय, खरंच झाडे जगवतोय का, हा प्रश्न स्वयं स्वतःला पहिल्यांदा विचारणं गरजेचं आहे. म्हणजे 5 जून पर्यावरण दिन आहे, त्या दिवशी आपण फक्त झाडे लावतोय आणि 5 जून नंतर परत त्या झाडाकडे आपण बघायला जात नाही, अशा प्रकारची स्थिती आपल्याला सातत्यानं स्वीकारतं. आपण प्लास्टिकचा वापर करणार नाही, पाण्याचं प्रदूषण करणार नाही, त्याचबरोबर आपण जास्तीत जास्त सायकलचा वापर कशा पद्धतीने करू, अशा एक तरी किमान झाड लाव. उदाहरणार्थ आपण वाढदिवस साजरा करतोय, आपण केक कापतोय मोठ्या प्रमाणात, किमान त्या वाढदिवसा दिवशी एक झाड आपण प्रामुख्याने जर लावलं आणि त्याची आपण मोठ्या प्रमाणात जोपासना जर केली तर नक्कीच आपण कुठेतरी एक ग्रीन एन्व्हायरमेंट होण्यासाठी मदत करू. चांगले वृक्ष असतील नक्कीच आपल्याला ऑक्सिजन चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यामुळं वृक्ष लागवड करणं सुद्धा हे एक महत्त्वाचं असले गेलेलं पाहायला मिळते. आणि पर्यावरण दूत म्हणून स्वतःपासून जर आपण सुरुवात केली नक्कीच आपण एक चांगला पर्यावरण रक्षणासाठी एक हातभार लावू असं मला या ठिकाणी वाटतंय.
सर.